नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा टॉपिक आहे, बरेच दिवसांपासूनची कमेंट होती की ताई तुमच्या चॅनलला काय प्रॉब्लेम झालं होतं, तर प्लीज ते आम्हाला पण सांगा, म्हणजे आमच्याकडून ती चूक होणार नाही. आणि बरेच दिवसापासून मी बोलेन सांगेन सांगेन सांगेन, तर दाजींना तर टाईम नाही. तर ठीक आहे, दाजी बोलले तू बघ तू सांग, तर त्यांनी मला तर ते बोललेत की असंच कर म्हणून, तर मी व्हिडिओ ती तयार करणार आहे आज खास तुमच्यासाठी की माझ्या चॅनलला काय प्रॉब्लेम आलं होतं. तर प्लीज सर्वांना रिक्वेस्ट आहे, एखादा ऑप्शन अप्लाय करताना त्याची व्यवस्थित माहिती घ्या, त्याच्यानंतरच अप्लाय करा, कारण का चॅनलला खरंच खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि तसंच तेच माझ्या बाबतीत घडलेलं आहे. तर दाजींच्या हातून चुकून एक मिस्टेक झाली आणि त्याच्यामुळे चॅनल आपला under reviewमध्ये गेला. आणि त्याच्यानंतर म्हणजे कोणता ऑप्शन होता तो, तर तो आता ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, त्याच्यानंतर तुम्हाला समजणार आहे कोणता. एकच नुसतं एक ऑप्शन होतं ते अप्लाय केलं आणि मिस्टेक वाचताना झाली. तर तो ऑप्शन होता लिव्ह. लिव्ह म्हणजे काय? लिव्ह म्हणजे आपण चॅनलमधून सुट्टी घेणे किंवा हा एवढ्या एवढ्या महिन्यासाठी, एक महिन्यासाठी चॅनल मी बंद करणार आहे असं काहीतरी असतंय ते. एवढं पण आम्हाला माहिती नाही, पण जेवढी माहिती आहे तेवढी आम्ही सांगणार आहोत तुम्हाला. तर ते लिव्ह म्हणजे दाजींनी चुकून ते लिव्हवर अप्लाय केलं होतं आणि दाजींना वाटलं की ते लाईव्ह आहे म्हणून, लाईव्हचं त्यांनी पण गडबडीत बघितलं. तर प्लीज एखादी सेटिंग ओपन केली तर गडबड अजिबात करू नका, खूप मोठं चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतो तुमच्या पण. आणि त्याच्यानंतर त्यांना वाटलं लिव्ह आणि त्यांनी बघितली व्हिडिओ आणि अप्लाय केलं. अप्लाय केल्यानंतर मला माझं मी कामच आवरत होते आणि त्याच्यानंतर मोबाईल हातात घेतल्यानंतर काय होला, अर्निंगचं ऑप्शनच दिसत नाही. तर इथे क्रोममध्ये गेल्यानंतर इकडे कोपऱ्यात लिव्ह असा ऑप्शन असतं, तर प्लीज इथे कधीच क्लिक करू नका. लिव्ह म्हणजे सुट्टी, ज्यावेळेस आपण चॅनल म्हणजे स्वतःहून बंद करतो ना ते असते लिव्ह म्हणजे सुट्टी मागणं. तर प्लीज इथे कधीच क्लिक करू नका, नाहीतर तुमचं पण चॅनल under reviewमध्ये जाऊ शकतं. क्रोममध्ये गेल्यानंतर ह्या कोपऱ्याला हा ऑप्शन असतं लिव्हचं, तर प्लीज वाचून मग अप्लाय करत जावा, तर ही चूक कधीच करू नका. तर ज्या वेळेस चॅनल आपण ओपन करतो ना त्यावेळेस खूप प्रॉब्लेम येतात, फक्त संयम ठेवा. मी एकच अनुभव सांगेन ह्या बाबतीत, ज्या वेळेस माझा चॅनल under reviewमध्ये गेला त्यावेळेस फक्त एक गोष्ट मी जास्त शिकली की खरंच संयम महत्त्वाचा आहे. संयम ठेवायचा आणि कष्ट करायचं बिनफळाची अपेक्षा करता. कारण का काय झालं होतं माहिती आहे काय, म्हणजे असं जर ते चॅनल एक महिन्यासाठी सुद्धा under reviewमध्ये जाऊ शकते, नाहीतर मग 6 महिन्यासाठी सुद्धा, तर पेमेंट पण भेटल नाही भेटल अशी अपेक्षा होती. तर भरपूर जण बोलत होते पेमेंट भेटल, काही जण बोलत होते पेमेंट नाही भेटणार पण, तर असं पण असतंय. तर मला तर पेमेंट भेटलेलं आहे आणि ते लवकरच सगळ्या गोष्टी लवकर घडल्या. पण खरंच तो संयम महत्त्वाचा होता माझा आणि मी खूप म्हणजे खचून गेली होती की एवढी मेहनत करून अर्निंगसुद्धा माझी येणार आहे. सिल्वर प्ले बटन आला होता मला त्या स्ट्रगल जो चालू होता की नाही एक महिन्याचा, त्याच्यात मला सिल्वर प्ले बटनसुद्धा आला होता. आणि मला तर ठीक आहे, सिल्वर प्ले बटन आलं आहे, पेमेंटची अपेक्षा होती तर पेमेंट पण बोलू येईल, तर मला क्वचित जास्त कष्ट करावे लागणार आहेत म्हणून क्वचित हे घडलं असेल माझ्यासोबत. तर नाही, त्या अनुभवातून मी एकच शिकले की खरंच संयम महत्त्वाचा आहे. आणि खूप जणांचा सपोर्ट होता की ताई टेन्शन घेऊ नको, होईल सगळं व्यवस्थित होईल सगळं. सर्वांचे खूप जे मला जेवढं वाईट वाटत होतं तेव्हा तेवढंच माझ्या यूट्यूब फॅमिलीलासुद्धा म्हणजे वाईट वाटत होतं की एवढी मुलगी कष्ट करते आणि हिला आता पेमेंट यायची तारीख आली जवळ आणि असं झालं. पण बरोबर योगायोग कसा घडला आहे बघा, 21 तारखेला माझा चॅनल under review मध्ये गेला. म्हणजे बोलतात ना लिव्ह म्हणजे काय, लिव्ह म्हणजे एखादी आपण सुट्टी घेतो किंवा हा एखादा चॅनल आम्हाला थोड्या दिवसापुरतं बंद करायचा आहे असं काहीतरी घडलं होतं. तर मग ते त्यांना वाटलं आम्ही सुट्टी घेतली. त्याच्यानंतर आम्हाला समजल्यावर आम्ही मेसेज केला त्यांना, ईमेल केलं की बाबा आमच्याकडून मिस्टेक झालेली आहे ही. त्याच्यानंतर मग त्यांचा मेसेज आला, कसं असतं यूट्यूबला चूक मान्य करत नाही, यूट्यूब चूक मान्य करत नाही, त्याचं तुम्हाला मग ते निस्तारावंच लागतं, तुमची चूक तुम्हाला निस्तारावीच लागते. हा एक अनुभव आहे. तर त्यांना मेसेज करूनसुद्धा त्यांनी काय केलं, फक्त त्यांनी एक मेसेज केला की तुम्हाला पुन्हा एकदा चॅनल मॉनिटाईज करावं लागेल आणि त्याच्यासाठी 1000 सबस्क्रायबर पाहिजे आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट पाहिजे, त्याच्यानंतरच तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. आणि त्याच्यानंतर पेमेंटची अपेक्षा नव्हती, चॅनल मॉनिटाईज करायचं होतं, रिटर्न ते आले होतं, स्ट्रगल चालू होतं रिटर्न. पण बोलतात ना संयम ठेवलं त्याचं फळ. तर मला तर खरंच झालं छान, पण ही चूक तुमच्या हातून कधीच म्हणजे होता कामा नये, याच्यासाठी ही व्हिडिओ मी केलेली आहे. तर खूप ताई नवीन आहेत, खूप जणांचे चॅनल आता आहेत, तर सर्वांनी ही व्हिडिओ नक्की आवर्जून बघा, कारण का चुकूनही ऑप्शन मी तुम्हाला दाखवलेला पण आहे ह्या व्हिडिओमध्ये की हा लिव्ह ऑप्शन असतं, तर इथे चुकूनही क्लिक वगैरे करू नका, कारण का तुमचा परत under review मध्ये चॅनल गेला की परत मग मॉनिटाईज करायला लागणार आहे तुम्हाला, आणि त्याच्यासाठी परत मग एकदा 1000 सबस्क्रायबर पाहिजे, 4000 वॉच टाईम पाहिजे, त्याच्याशिवाय मग मॉनिटाईज होऊ शकत नाही. आणि अशा गोष्टी घडल्या माझ्यासोबत, पण खचले नाही, संयम ठेवला आणि कष्टाचं फळ स्वामींनी मस्तच दिलं. चॅनल मॉनिटाईज झालं, तिसऱ्या दिवशीच आपल्याला पेमेंटसुद्धा आलेलं आहे. तर अशा गोष्टी घडल्यात माझ्यासोबत. तर कसा वाटला हा ब्लॉग, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि काही वाटलं तर पहिले यूट्यूबला सर्च करा, मग काही तुमची सेटिंग असेल ती तुम्ही करा, किंवा एखाद्याला माहीत असेल त्यांना विचारू शकता, पण स्वतःहून काही करू नका माहीत नसेल तर. चला तर बाय, आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.